तुमचा पुरी सुरीचा ढेंगाणा मला विचारती काय करत होती?
तुला विचार.
नाही नाही नाही, कुठं गेली ते? काय ग नेमकं काय सटकलं होतं आणि काय अटकलं होतं?
काय ग? जाऊ दे मावशी.
बरं जाऊ दे. बाजारला जायची तयारी झाली?
झाली ना.
सगळ्यांची तयारी झाली?
हा.
आल्या सगळ्या ही तारी धुनी दगडी पारी गंगा जमुना सरस्वती नर्मदा भगवदा.
अगं सगळी उलटी पलटी मुलची पलटी झाली ना का?
जाऊ दे म्हातारपणात त्यांची नावं बायकांना आणि बायकांची नावं ना त्यांना.
हा.
थाटमाट झाला, माठ भरले, काट पुसले.
झाला? भरले? कशाचे का?
माठाचे काट नेहमी स्वच्छ असावे.
हा.
एकंदर तयारी झाली.
झाली?
प्रत्येकीने विचारायला पाहिजे माल काय घेतला.
हा विचार.
चला ग पूर्वी पहिला नंबर कुणाचा गे?
काय ग मावशी?
माल काय घेतला?
मी घेतलाय दही.
दही, खापा खापाचं दही.
हा.
साडी कुठली नेसली ग?
मला घेऊन चला.
कुठं नेते अंधारा कोंधाराचं?
ए, माझ्या साडीचं नाव आहे, मला घेऊन चला.
आणि माझ्या साडीचं नाव ग किधर जाने की जरूरत नाही.
का ग?
आपल्याला मिस कॉल न मारता सगळं काही जागे भेट.
कोण मारते का तुला मिस कॉल?
आता माझा जुनं भांडवल जुना खटका तुला काय सांगू, जाऊ दे. दागिना ग, चला ग नाक्यावर जाऊन थांबा.
हार घातले, निघाले बाजू.
पुढं कोणी ए पुरी माल ए, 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 माल काय घेतला?
काय ग? ए मावशी, मी घेते ताक.
टाक.
हा.
बर, साडी कुठली नेसली?
मी घेते ताक. माझं म्हणे पाच यांच्या घरी जाऊन वा.
मला वाटलं मी एकटीच अशी. आता मला खरंच सांग, तुझं जर म्हणे एवढं पाक, अगं मग तू जाऊन वाक ना.
ए अगं माल घेण्यात देण्यासाठी वा.
मग मला तर कधी पन्नास किलोमीटर लांब गेल्यानंतर घेते का? साडी कुठली नेसली ग?
फुल माझ, फुल माझ.
काय म्हणली तू? फुल माझ. वा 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 वा, कोणतं धोत्र्याचं का कोणतं? बर दागिना ग.
गुलाबाचं. हार घातला, निघाला.
चला ग पुरी, ओ पुढं चला. ए
ए आता खेडे मी आली ना.
माल काय घेतला ग?
ए मावशी, मी आज माल घेते चक्का.
आहे ना पक्का?
अगं पक्का आहे म्हणून घेतलाय चक्का.
हा, नाहीतर बाजारात गेल्यानंतर कोणी पण मारीन बघ धक्का.
तू खा धक्के.
धक्के मारून मारून मी आता काळी पडली, कशाला धक्क्यावर धक्का मारती म्हातारपणात मला आता.
ए
आणि माझा आता का धक्का खायचं वय राहिलं का?
हा.
दहा गेले आणि पाच राहिले. आता माझ्या का खऱ्या गोष्टी राहिल्या का ग?
ए
बरं जाऊ दे. साडी कुठली नेसली ग?
साधे साडे मनी मंगळसूत्र घातले, निघाले बाजारला.
अंगावर दागिना, आयला बायकाचं लेणं, कपाळाला कुंकू, हातातल्या बांगड्या, म्हणे मंगळसूत्र, चांगली तयारी झाली.
हा. हा.
बरं चालायचंय बाजारला.
कुठे चालायचं? तू काहीतरी माल घे ना.
माझं काय साधं भोळं राहणं, कुणा बरोबर बी जाणं.
कशाला का?
बाजारचा विषय ग.
कशी बोमल.
माल घेते श्रीखंड, नेसते काशीखंड, गळ्यात घालते हरकुंड, आतमध्ये आहे अंडरपॅन्ट, तुला दाखवू का माझं ब्रह्मांड?
हा. अगं हा बसताना याला दाखव तुझा ब्रह्मांड.
राहू दे ग, फोटो काढून ठेवून ना उशाला स्वप्न पडणार नाही का? येडेवाणी करती ग.
अगं पण मला स्वप्नच येत नाही मावशी.
स्वप्न मला एकदा पडलं होतं ग.
मग का?
स्वप्नात नेमकं तू आली ना बाया, कशाची मजा.
मग तर मज्जाच का थेरडे. हा.
माझ्या गरीबाचं नुकसान आणि तुझा फायदा.
ए
स्वप्नातली गोष्ट लय नाकाच्या शेंड्यावर राग बर का.
हा.
लेकीबाईला एवढा नाकाच्या शेंड्यावर राग चांगला नाही.
का?
नवऱ्याच्या घरी गेल्यावर कसं करशील ग?
तुला घेऊन जाईन ना थेरडे.
तर तो कृष्ण आपल्या नेहमीप्रमाणे अडवतो नडवतो, आपल्या खोड्या काढतो, तेव्हा त्याचा मार्ग चुकून बाजारला जायचंय.
हा. बर.
तुम्ही जा पांदी पांदीनं, मी येते वगळी वगळीनं.
हा. बर.
नाकावर गाठ झाली का तसंच बाजारात घुसायचंय.
हा ठीक आहे.
दिवस दुपारीला आलाय, देऊ काय हाई
चला या लोणी
नेहमीचा रस्ता सोडून आड मार्गाने चालला, त्यांचा रस्ता इथं प्रतिबंध केला पाहिजे.
या रे बिगर भोकाचं वांग.
या श्रीखंड या माझं या नकळीचा या माझा.
ए तिकडे थांब, अगं थांब, अगं थांब.
ए,
अगं मावशी, अगं मावशी, अगं मावशी, बघ ना या बाबाची ओळख ना पाळख, देणं ना घेणं, उठणं ना बसणं, आला आणि माझ्या नाजूक हाताला धरलं ना ग.
ए, काय झालं का बोंबलायला? हा उरडू नको, पहिल्यांदा असंच होतंय, थांब जरा.
ए
अगं म्हणजे कधी घेणं नाही, देणं नाही, उठणं नाही, बसणं नाही, बोलणं नाही, चालणं नाही, हे बी नाही ते बी नाही, चहा नाही पाणी नाही, एकदम मला तुझ्या नाजूक हाताला धरलं.
ए काय काय काहीच नाही धरलं ना ग.
आता पर पुरुषांनी तुझ्या हाताला धरलं, तुला त्याचा काही राग येतो का नाही ग?
हा अगं खूप राग येतो मावशी.
जरा जरा रागात बोल.
काय ए नालायका, ए बेशर्म्या, लाज कुठे ठेवली कड्यावानी कडी.
नालायका, ऐ बेशर्म्या, लाज कुठं ठेवली? कड्यावानी गडी पाण्यावानी होता तो.
ए
तू काय डिझेल फेकती का ग?
बाबा रे, शेळ्यांच्या कळपात जसा लांडगा घुसावा तसा एकदम मला माझ्या तरण्या ताठ्या मुलींच्या पुंजक्यात घुसला.
अगं घोळका म्हण, घोळका.
मेळ बरोबर.
हा
म्हणजे बाई माणसाला कसं धरावं, कुठं धरावं याची तुला अजिबात माहिती नाही बाबा.
हा ग माई मावशे, तू जरा मुरबी दिसी, तू नेमकं सांग बरीला कुठं धरू?
तुला शिकायचं असलं तर रात्री बाराच्या नंतर आपल्याकडे येतो का?
हा म्हणजे
आपल्याकडे नाईट क्लास, पाऊस शिक्षण वर्ग, सगळे ड्रायव्हर किन्नर आपल्याच हातून शिकून गेले बाबा.
वा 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 वा,
आता सध्या आपल्याकडे वायरमनचा नंबर चालू आहे.
बस.
ए पोरीचा हात सोड, मला बोलायच्या नादी लावतो आणि पोरीचा हात धरून ठेवतो.
हात सोडू?
सोडून दोन इकडं
हा सोडला. काय धरायला होती पुढं?
पदर नाजूक पदर.
असं अगं पदराचं नाव कधी घेणार?
काय पाहिजे तुला? दही दूध तूप लोणी का? माझा बटाटवडा खातो का तू?
अगं फेक तिकडे तुझा बटाटवडा.
पोरीच्या वाटीतलं मलाई खातो का?
नको ग.
हे नको ते नको, मग माझ्या तपलीतलं ताक तरी पी.
अगं फेक.
कोण रे तू रस्ता अडवणारा?
मला एक सांगा, तुम्ही कुठून आल्या?
आलो आम्ही गोकुळातून, चाललो मथुरेच्या बाजारात.
सरस. मग तुम्ही ज्या को मथुरेच्या बाजारात चालल्या, त्या गोकुळचा जो राजा आहे त्यांना जे दोन मुले आहेत त्यांची नाव तुला सांगता येतील का?
हा हा नंद राजा, नंद राजाला दोन मुलं, थोरला तो बलराम दादा आणि कृष्ण त्याच्या आधीचा
हा, त्याची नाव? अग परत लोटली.
नंतरचा.
हा, मग तुम्ही ज्यांना धाकटा श्रीकृष्ण म्हणता तो श्रीकृष्ण तुमच्या समोर उभा, नीट दर्शन घे ग.
हा बरोबर. कोण कृष्ण भगवान तू?
हा
ए अरे काय तुझं तो जॅकेट आणि काय तुझा तो फेटान चष्मा, तू लुक्की शायनिंग मारून फोकस मध्ये येऊ नको बरं का. ए कालच कुंजवनात कृष्ण बघितला, सांगा त्याला कसा होता?
काळ्या सवळ्या रंगाचा,
हा आहे.
वा वा, काळ्या सावळ्या रंगाचा, हरणासारख्या डोळ्याचा.
हरण्यासारख्या डोळ्याचा, त्याच्या पायी पद्म होते मावशी,
या याच्या पायावर मला कुत्रे मुतलेले वाघळ दिसतात ग.
अगं भक्तांनी नारळ फोडले, त्याचे शिंदोळे उडाले.
लांबून बोल व्हाय तिकडे वाहिन्यान मान घेऊन अजून कसा होता ग?
कमरेला पितांबराचा शेला,
कमरेला पितांबराचा शेला, आणि कुंडल.
काय आणि कुंडल श्री मुकुट.
याच्या डोक्यावर मुकुट होता आणि याच्या डोक्यावर मला परिणाम झालेला दिसतो.
अगं पाकी तुला आहे ना.
नाही नाही नाही, असं काय तू आगळ्या वेगळ्या अलंकाराने नटलेला होता बाबा, त्याच्यापैकी तुझ्या हातात काहीच नाही आणि तू म्हणतो कृष्ण आहे, करायचंच काय? जेणेकरून आम्हा गवळीला कळलं पाहिजे की तू भगवान श्रीकृष्ण परमात्मा आहेस, असं काहीतरी आम्हाला समजेल, अशा ठोकळ भाषेत समजावून सांग.
मावशी, मुलींना हात जोडायला सांग,
चला ग पुरी, हात जोडा ग,
मुलींना डोळे झाकायला सांग.
डोळे झाका ग,
झाकले का?
हा जोडले, झाकले,
हात जोडले, डोळे झाकले. मावशी करू का सुरुवात?
हात जोडायला सांगतो, डोळे झाकायला सांगतो, नंतर दमाने म्हणतो करू का सुरुवात? अरे सुरुवात करतो तरी कशाला?
अगं माझी ओळख सांगतो तुला.
काढ बाहेर, मग माहिती पत्रक बाहेर काढ.
हा हा ऐक. वसुदेव सुतम देवम कंस चाणूरमर्दनम, वसुदेव सुतम देवम कंस चाणूरमर्दनम, देवकी परमानंदनम, कृष्ण वंदे जगद्गुरु ग गवळणी.
बोला पुंडलिक वरदेव
हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव
तुकARAM
पंढरीनाथ महाराज की, आदिनाथ महाराज की, साईनाथ बाबा की, कैलासवासी तुकARAM खेडकर की, पांडुरंगाप्पा की.
जय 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 जय.
मला ग बाई जाग
मला ग बाई जाग आली,
कोंबड्यानं
कोंबड्यानं बांग दिली.
मला ग बाई जाग आली,
मला ग बाई जाग आली,
कोंबड्यानं
कोंबड्यानं बांग दिली.
उसात भोंगळी झोपत, उसात भोंगळी झोपत.
नेमकं तू काय करतो गुस्सा जाऊन?
काय म्हणले ग मी?
अगं मावशी, तू सकाळी सकाळी जातावर गाणं म्हणते ते कसं आहे का?
कसं ग?
मला का बाई जागा आली, कोंबड्याने बाग दिली, सुपात जोंधळा घोळीते, उसात भोंगळी झोपत.
बरोबर बरोबर. आणि मी काय म्हणले? बेकार गाणं, बेकार गाणं, तसं नाही, तसं नाही, तसं नाही, तसं नाही. गाईचं ते वासरू
गाईचं ते वासरू ताज, हिरवा चारा टाकते मोर. गाईचं ते वासरू ताज, हिरवा चारा टाकते मोर. गाईची धार मी काढते, गाईची धार मी काढते, गाईची धार मी काढते.
अग मी माझी ओळख सांगतो, तुला काय लावलंय तुझं भारूड?
मला इतकंच म्हणायचं, मी माझ्या गाईची म्हशीची रोज धार काढते.
हा.
गाईला म्हशीला रोज चार चार सड लागतात आणि आज हा एकच सड कस काय पानावला?
मावशी, तू ब- वेगळ्याच ग- गल्लीत गेली होती.
जाऊ दे, तुझी माहिती सांग.
तुला कळल अशा मराठी भाषेत तुला सांगतो.
सांग बाबा सांग.
चालल्या नटुनी, थांबा तुम्ही राधा गवळणी, कुठे ग चालल्या नटुनी, थांबा तुम्ही राधा गवळणी.
कुठे ग?
पाच तीन.